नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis एका कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी बीडमध्ये आले होते. या काळात महायुतीच्या नेत्यांना Devendra Fadnavis यांची एक वेगळी बाजू पाहायला मिळाली आहे, ज्यामुळे पवार, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना मोठा धक्का बसला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बीड जिल्ह्यातील भाजप आमदार सुरेश धस यांच्या स्वप्नातील प्रकल्प असलेला खुंटेफळ संकलन प्रकल्पाच्या कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाअंतर्गत शिंपोरा ते खुंटेफळ पाईपलाईन बागेच्या कामाचे उद्घाटन Devendra Fadnavis यांनी आज केले आणि त्यांचे कौतुक केले. मुंडे आणि सुरेश धस यांच्या कुटुंबात आधीच मतभेद होते, ज्यामुळे उपहासाची झोड उडाली. यावेळी Devendra Fadnavis यांनी सुरेश धस यांचे कौतुक केले. ते म्हणाले की सुरेश धस यांचे कौतुक करताना फडणवीस यांनी त्यांना आधुनिक भगीरथ असे वर्णन केले आणि म्हटले की एकदा धस तुमच्या मागे लागला की तो तुमचे मेंदू खाऊन टाकतो. त्यांच्या व विधानाकडे धस यांना प्रोत्साहन म्हणून पाहिले जात आहे. Devendra Fadnavis यांच्या या भूमिकेमुळे अजित पवार, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना मोठा धक्का बसला आहे. धनंजय मुंडे, सुरेश धस आणि मुंडे कुटुंबातील सुरू असलेला जोरदार वादाचा परिणाम या कार्यक्रमातही दिसून आला. कार्यक्रमात पंकजा आणि धस यांनी एकमेकांवर अप्रत्यक्ष टीका केली. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आणि मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांना अटक करण्यात धस यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या प्रकरणात धस धनंजय आणि पंकजा यांची नावे घेऊन थेट त्यांच्यावर टीका करत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.